नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की दोन हजार चोवीसच्या लोकसभा या साधारणतः महिन्याभरात आपल्याला त्या लोकसभेला सामोरं जायचं आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात निवडणुकांच्या तारखाही जाहीर होतील अशी अपेक्षा आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण आपल्या चॅनलमार्फत पुण्यातील सर्वच राजकीय पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत किंवा त्यांच्या पक्षाची बाजू मांडणारे, त्यांचे मत मांडणारे जे आपले प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आणि त्यासाठी आज पहिल्यांदा पहिलाच आपला एपिसोड आहे आणि आपल्याला आपल्याबरोबर अभयजी छाजेड आहेत, जे पूर्वी शहराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि आता पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आहेत आणि लोकसभेसाठी इच्छुक सुद्धा आहेत. अशा दोन्ही तिन्ही भूमिका असल्यामुळे आपण त्यांना आज भेट घेतली. अभयजी, आत्ता म्हणजे तुम्ही शहराध्यक्ष होतात, म्हणजे त्यावेळेची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती आपण तिथनं सुरुवात करू की कशी तुम्हाला काय वाटतं आत्ता?
माझ्या काळामध्ये दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या दोन लोकसभा निवडणुका झाल्या. तर दोन हजार नऊमध्ये आमच्याकडे यू पी एचं सरकार होतं, डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान होते. दोन हजार चौदाच्या निवडणुकीला देखील डॉक्टर मनमोहन सिंग सरकार होते.
हो,
पण त्यावेळेस congress पक्षावर अत्यंत चुकीचे आरोप भ्रष्टाचाराचे झाल्याने एक प्रतिमा मलिन करण्याचं काम हे त्यावेळेसच्या मीडियाने केलं, विरोधी पक्षांनी कमी आणि मीडियाने जादा केलं.
ओके. <laughs> मीडिया, हां हां,
आणि नंतर त्या भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये काही तथ्य आढळलं नाही, किंबहुना दहा वर्षामध्ये एकाही प्रकरणामध्ये ते कारवाई करू शकलेले नाही अशी परिस्थिती. त्या पार्श्वभूमीवर आजची जी परिस्थिती आहे, मोदी गेली दहा वर्ष या देशाचे पंतप्रधान आहे आणि आश्वासनांचा महापूर या देशामध्ये दोन हजार चौदापासून येतो. दोन हजार चौदा नंतर दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली. हे चौदाला अच्छे दिन आएंगे अशा पार्श्वभूमीवर निवडणूक झाली, तर दोन हजार एकोणीसला पुलवामा घटनेच्या पार्श्वभूमीवर ती निवडणूक झाली. ज्या पुलवामा घटनेसंदर्भामध्ये शंका त्या काळचे राज्यपाल सत्यपाल मलिक यांनी केलेली आणि किंबहुना त्यांनी शंका इथपर्यंत केली की हे सगळं मोदींना माहिती होतं आणि हे घडवून आणले की काय अशा प्रकारचं चित्रण.
घडवून आले.
त्या पार्श्वभूमीवर दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली. एक प्रखर खोटा राष्ट्रवाद दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्या पार्श्वभूमीवर निवडणुका दोन हजार चौदा पुन्हा आता चोवीसची निवडणूक आली. मोदींचं वैशिष्ट्य किंवा भारतीय जनता पक्षाचं वैशिष्ट्य, प्रत्येक निवडणुकीला वेगळा जाहीरनामा असतो.
ओके,
जाहीरनामा जो जाहीर केलेला असतो तो पाच वर्षांनी त्या जाहीरनाम्यातली उद्दिष्ट किती पूर्ण झाली हे लोकांना सांगायचं असतं, पण ते तसं काय करत ते नवीन जाहीरनामा घेऊन येतात.
बर,
मागचं काय झालं याच्या संदर्भामध्ये त्यांचं काही त्या ठिकाणी उद्दिष्ट पूर्ण झाली. म्हणजे दोन हजार चौदाला दोन कोटी लोकांना रोजगार देऊ, पंधरा लाख रुपये बँकेमध्ये टाकू, काळा पैसा आणू, कितीतरी आश्वासन, म्हणजे प्रत्येक लोकांना तोंडपाठ झाली त्यांना. याचं काय झालं कोणालाही माहिती. नोटाबंदी झाली, आतंकवाद संपू, काळा पैसा संपू, फेक नोटा संपू, अशा प्रकारचे आश्वासन, त्याचा देखील फार बोऱ्या उडवला. जेव्हा जेव्हा नवीन नवीन घटना घडल्या किंवा नवीन नवीन योजना आणल्या, त्या योजनांची परिपूर्ती काय झाली, लोकांना फायदा काय झाला, याच्या संदर्भामध्ये त्यांनी कधीच सांगितलं. आणि आज ज्यावेळी निवडणुका होतात आहे त्यावेळी एकोणीसशे सत्याहत्तर नंतर पहिल्यांदा देशातील विरोधी पक्ष एकत्र येतात. इंडिया फ्रंट तयार झालेला आहे, उत्तर प्रदेशमध्ये झालेला आहे, दिल्लीमध्ये झालेला आहे, साऊथच्या तर सगळ्याच राज्यांमध्ये इंडिया फ्रंट आहे. आणि ह्या पार्श्वभूमी ह्या निवडणुका होतात. या देशातला तरुण हा बेरोजगारीमुळे अत्यंत ग्रासलेला आहे. ह्या देशातली जनता महागाईमुळे अत्यंत त्रस्त झालेली आहे. या देशातला व्यापारी असेल किंवा उद्योजक असेल, हा जी एस टी आणि एकंदरच सर्व यंत्रणाच्या कारभारामुळे अत्यंत त्रस्त झालेला आहे आणि सामान्य माणसाला महागाईने अत्यंत पिछडलेलं आहे. या पार्श्वभूमीवर या निवडणुका होतात आहे. आणि मला असं वाटतं की कधी नव्हे ते, म्हणजे मी सत्याहत्तरपासूनच्या सगळ्या निवडणुका एक राजकीय कार्यकर्ता म्हणून पाहिलेल्या आहे, एवढं प्रचंड अस्वस्थता समाजामध्ये ही वेगवेगळ्या कारणांमध्ये, म्हणजे बेरोजगारी याच्यामुळे तर होते, आरक्षणांचे निरनिराळे प्रश्न आहे, महिलांवरचे अत्याचार आहे, मागासवर्गीयांवरचे अत्याचार आहे, अल्पसंख्याक समुदायाला दाबून टाकण्याचं काम आहे, लिंचिंगपासून ते पंतप्रधान कोणत्या कपड्यांनी ओळखलं जातं अशा प्रकारे विचार आहे. त्या पार्श्वभूमी या निवडणुका होतात ते. आणि राहुल गांधींची भारत जोडो यात्रेच्या नंतर जी भारत जोडो न्याय यात्रा निघाली, त्याला आसामपासून ते उत्तर प्रदेश, बेंगाल, झारखंड, आता मध्य प्रदेशामध्ये उद्या येतात ते, या सगळ्या राज्यांमध्ये मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद, युवकांचा प्रतिसाद पाहता मला असं वाटतं की दोन हजार चोवीसला जो अबकी बार चारशे पार हा जो आकडा आहे हा दोनशेच्या वरती गेला तरी नशीब.
आपण आता देशाचा विषय केला, आता थोडंसं महाराष्ट्रापाशी येऊयात. म्हणजे आता जे मराठा आरक्षणाचा विषय चाललेला आहे किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, ह्या ह्याकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, आरक्षणाच्या संदर्भामध्ये तर मला असं वाटतं की घोर फसवणूक ही मराठा समाजाची सातत्यानं चाललेली आहे. ज्यावेळी पृथ्वीराज चव्हाणांनी आरक्षण दिलं त्यावेळी घटनेचा बदल झालेला नव्हता, त्यामुळे ते आरक्षण टिकता आलं असतं. पण ते आरक्षण नंतर कोर्टाने रद्द केलं आणि पुन्हा आरक्षण आणलं, ते रद्द केलं. आता पुन्हा एक त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे लोकांच्या मुलाखती घेऊन, सर्वे घेऊन त्यांनी पुन्हा आरक्षण आणलं. कायद्याच्या कसोटीवर इंदिरा साहनी त्या कसोटीवर हे आरक्षण टिकेल याच्याबद्दल सर्व घटनातज्ञांनी त्या ठिकाणी शंका व्यक्त केली. आणि म्हणून धनगरांना आरक्षण पंधरा दिवसात देऊ असं फडणवीसनी दोन हजार चौदाला जाहीर केलं होतं. कोर्टाने धनगर हे आदिवासी नाहीत, त्यांना शेड्यूल ट्राईब पण देता येणार नाही असा निकाल दिला. आणि तीच परिस्थिती आज ही होईल. आणि म्हणून राहुल गांधींनी मागणी केलेली आहे की जातीनिहाय जनगणना, तर भागीदारी हे प्रत्येक समाजाची त्यांच्या लोकसंख्येनुसार असावी, अशा प्रकारचा विचार राहुल गांधींनी सातत्यानं मांडतात ते.
ओके.
आणि ते सातत्यानं सांगतात की ओबीसींना न्याय दिला जात नाहीये किंवा सर्व समाजांना जो त्यांच्या परीने न्याय दिला पाहिजे तो दिला जात नाही. ह्या पार्श्वभूमीवर मला असं वाटतं की हे जे आरक्षणाचं गाजर दाखवलेलं आहे ते गाजर त्या ठिकाणी निवडणुकापुरतं आहे असं माझं स्पष्ट.
परंतु आता आपण जर म्हणजे आता अधिवेशन चालू आहे महाराष्ट्राचं, आपलं राज्य सरकारचं बजेट अधिवेशन चालू आहे, त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे जरांगे पाटलांनी जी भाषा वापरली होती त्याला खरं तर सगळ्यांनी विरोध, म्हणजे कोणाबद्दलही एकेरी बोलू नये असं सगळ्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे हे आरक्ष हे जे त्यांचा जो हे आहे आर आंदोलन आहे हे थोडंफार भरकटलं किंवा असं काय होतं असं तुम्हाला वाटतंय का?
नाही,
मुद्दा सोडून ते बाजूकडे चाललेत असं वाटतंय का?
हे बघा, त्या भाषेत ती भाषा त्यांनी वापरली नाही पाहिजे या मताचा मी आहे.
बरोबर आहे.
त्यांनी दिलगिरी देखील त्या संदर्भामध्ये व्यक्त केलेली आहे.
हो, बरोबर आहे.
पण हे हे जे आंदोलन जरांगे पाटलाचं हे वाढवलं कोणी?
ओके. <laughs>
जर त्या काळामध्ये तिथे जर गृहमंत्र्यांनी जर आदेश दिले नसते आणि त्यांच्यावर त्या ठिकाणी लाठीमार चार्ज केला नसता तर म्हणून जरांगे हे ग्रस्त देखील आपल्याला माहीत नव्हतं.
बरोबर आहे. आणि त्याच्यामुळेच ते मोठे झाले ते. परंतु आता आपण ठीक आहे, राज्यानंतर आता आपण पुण्यापाशी येऊयात. pune शहर अध्यक्षपद तुम्ही बरेच वर्ष सांभाळले, त्यामुळे pune शहराची तुम्हाला संपूर्ण जडणघडण किंवा रचना जी आहे ती संपूर्ण माहिती आहे, कशा पद्धतीने शहर डेव्हलप झालंय आणि आत्ता pune शहरातल्या ज्या अडचणी आहेत, म्हणजे मेट्रो सुरू झाली आहे किंवा रस्ते रुंदीकरण चालू आहे, पण तरीही अनेक प्रश्न आहेत, तर त्याकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, असं आहे, pune शहराचा म्हणजे तुम्हाला मी पंचवीस वर्ष नगरसेवक होतो, आपल्याला आम्ही काँग्रेसच्या काळामध्ये नियोजनपूर्वक शरीर शहर असावं याच्यासाठी प्रचंड प्रयत्न केले खासदार सुरेश कलमाडी यांच्या नेतृत्वात, त्यावेळी काँग्रेसचं सरकार.
बरोबर आहे.
म्हणजे तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, जवाहरलाल नेहरूंच्या नावाने केंद्राने योजना आणलेली आहे, अर्बन रिन्युअल मिशन, त्याला एक हजार कोटीपेक्षा जास्त पैसे आपल्याकडे आले आणि तेच आता स्मार्ट सिटीच्या नावाने पाचशे कोटी कुठे गेलेले आहेत काय पत्ताच नाही.
ओके.
अशा योजना ह्या केंद्र सरकारने आणल्या म्हणजे देशामध्ये शंभर शहरांनी पन्नास हजार कोटी रुपये त्या ठिकाणी कुठे गेले, काय विकास झाला कोणालाच माहिती. तर काहीतरी आपण वेगळं करतो असं करून कुठलाही समतोल विचार न करता ही योजना आणली. ते pune शहरापुरता मर्यादित विषय आपण जर केला तर याच्यामध्ये आजही मेट्रोचं काम अर्धवट आहे, ज्याची सुरुवात ही काँग्रेसच्या काळामध्ये झालेली होती, आजही ते पूर्ण होत जात नाही. आठ नऊ वर्ष झाले, ज्या वेगाने गतीने व्हायला पाहिजे ते गतीने होत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
बरोबर आहे.
चोवीस तास पाणी पुरवठ्याची योजना असेल किंवा नदी सुधार योजना असेल, तुम्ही पाहिलं असेल तर या सगळ्या योजनांमध्ये एक एक हजार कोटी रुपये जादा ते टेंडर आले, ते रद्द करावे लागले आणि नंतर ते पुणेकरांच्या त्या ठिकाणी चाणाक्ष दृष्टीनं पाहिल्यामुळे ते कमी झाले. पण एक एक हजार कोटीच्या भ्रष्टाचाराची प्रकरणं या शहरामध्ये घडलेली आहेत आणि पाच वर्ष महानगरपालिकेमध्ये किंवा त्याच्यानंतरचं सुद्धा भ्रष्टाचाराचा तुम्हाला सांगतो प्रचंड मोठा त्या ठिकाणी म्हणजे अक्षरशः सुळसुळाट झाला की काय अशा प्रकारचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. ही महानगरपालिकेचे दोन वर्ष तुम्ही आता निवडणुका घेत नाही, लोकांना प्रतिनिधी नाही, ह्या बाबी देखील लोकांना महत्त्वाच्या आहेत. कारण जन्मतारखेचा दाखला आणायचा किंवा मृत्यूचा दाखला आणायचा किंवा पाणीपट्टी भरायची, ह्या सगळ्या गोष्टींसाठी नगरसेवकाकडे धाव घेणारी मंडळी आहे, त्यांना आज कुठेही जागा नाही.
बरोबर आहे.
आणि ह्या मोदी सरकारचंच धोरण आहे की पंचायत राज अत्यंत त्या ठिकाणी कमकुवत करायचं, सगळा प्रशासन ही त्या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या मार्फत चालवायचं, हे जे धोरण वर्ण चालू आहे. आज सुद्धा एक दोन मंत्री जे प्रभावी मंत्री हे अख्खी महानगरपालिका चालवतात. म्हणजे कोणताही प्रोजेक्ट, हा प्रोजेक्ट करायचा असं ते सांगतात, म्हणजे त्याच्याबद्दल नियोजन नाही काय नाही, आणि मग इकडे त्या प्रोजेक्टच्या म्हणजे कोणतरी माणूस आयडेंटिफाय करतात आणि मग प्रोजेक्ट येतो, तो आणतो प्रोजेक्ट आणि त्याच्यावर काम. मला असं वाटतं की ते एक समतोल आणि नियोजनबद्ध काम नाही असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून पुण्याला आज पोल्युशनमध्ये मोठा नंबर लागलेला आहे, एन्व्हायरमेंटलमध्ये प्रॉब्लेम आहे, आज वाहतुकीच्या समस्या मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेल्या आहे. बी आर टी सारखी योजना जी केंद्रामार्फत आली होती त्याचा बट्ट्याबोळ करण्याचं काम या भाजप सरकारने आणि इथल्या प्रशासकांनी केलेलं आहे की त्याच्यासाठी पैसे घेतले आपण. इथल्या सायकल ट्रॅक्स असतील किंवा वेगवेगळ्या ज्या लोकांच्या केंद्रित अशा योजना आहेत त्या योजना बर्बाद करण्याचं काम यांनी केलेलं आहे. त्यामुळे पुणेकर नागरिक हे नक्कीच नाराज आहेत. त्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक होती.
आता तसं पाहिलं तर आता बापट साहेब नाही आहेत, खासदार होते, बापट साहेबांचं निधन झालं आणि बापट साहेबांचं एक वलय होतं, त्यामुळं असं म्हणता येत होतं की कसबा किंवा पेठेतला जो भाग आहे हा मतदारसंघ भाजपच्या बाजूने आहे वगैरे. परंतु पहिल्यांदा असं झालं की कसबासारखा मतदारसंघ काँग्रेसनी त्यांच्याकडनं हिसकावून घेतला आणि त्याच्यामुळे एक स्फूर्ती, काँग्रेसला एक वेगळं चैतन्य मिळालं आणि त्या दृष्टिकोनात किंवा त्याचा उपयोग लोकसभेमध्ये कितपत होईल, आता तुम्हाला काय वाटतं की नुसतं कसबा आहे का शहरात काय वातावरण आहे सध्या?
नाही, कसब्याचं वातावरण फक्त शहरापुरतं नव्हतं, कसब्याचं वातावरण देशभरामध्ये होतं. तुम्ही लक्षात घ्या, त्याच्यानंतर कर्नाटकाच्या निवडणुका झाल्या आणि जवळजवळ तीस चाळीस वर्षानंतर कसबा मतदारसंघ हा काँग्रेसकडे पुन्हा आला. या पार्श्वभूमीवर किंबहुना मी मगाशी सांगितलेल्या वेगवेगळ्या विषयांमुळे सुद्धा फक्त शहरापुरतं मर्यादित नाही, इथेही बेरोजगारीची समस्या आहे, इथेही महागाईचा प्रश्न आहे, ह्या सगळ्या गोष्टीमुळे लोक त्रस्त झाले आणि त्यामुळं कसब्याच्या निवडणुकीचा तर जरूर आम्हाला फायदा होईल, कारण ती युनिक निवडणूक देशभरामध्ये झालेली होती आणि सगळ्यांचं लक्ष आणि इतका प्रचंड प्रभावी प्रचार भारतीय जनता पक्षाकडून, प्रचंड सत्तेचा गैरवापर, प्रचंड पैशाचा गैरवापर, हे सगळं केल्यानंतर सुद्धा,
आणि सगळ्यांचं लक्ष होतं तिकडं, म्हणजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बसून होते इथं, <laughs>
म्हणजे एवढं केल्यानंतर सुद्धा कसबा त्यांना टिक घेता आले नाही.
जिंकता आला नाही.
ही वस्तुस्थिती लक्षात जर घेतली तर आगामी लोकसभेमध्ये सुद्धा या देशामध्ये असणाऱ्या सगळ्या परिस्थितीचा दुसरा एक भाग आहे, या राज्यामध्ये जी तोडफोड करून जे सरकार झालेलं लोकांना ते आवडत, म्हणजे दुसऱ्याच्या घरावर जाऊन आपली पाठी चिटकवायची अशा प्रकारे ते पक्ष काबीज केले गेले.
म्हणजे त्यांचं म्हणणं होतं काॅंग्रेस मुक्त सरकार, तर काॅंग्रेस मुक्त म्हणजे त्यांचे आपलेच घ्यायचे,
नाही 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 हे काँग्रेसयुक्त काॅंग्रेस मुक्त भारत हे करू शकत नाही, किंबहुना भाजप हा काँग्रेसयुक्त झालेला आहे.
मुक्त नाही युक्त झालंय.
त्यांचे सदुसष्ट ते अडुसष्ट खासदार हे काँग्रेसमधनं गेलेले, त्यामुळे काँग्रेसयुक्त अशा प्रकारचं भारतीय जनता पक्ष आपल्याला देशामध्ये पाहायला मिळतो.
बरोबर आहे. <laughs>
आणि सत्तेसाठी काही पण, हे त्यांचं ब्रीदवाक्य, हे ब्रीदवाक्य म्हणजे कालच हिमाचल प्रदेशमध्ये बघितलं की नऊ लोक त्यांनी घेऊन गेले काय, मतदान केलं काय.
आणि बरोबर आहे, म्हणजे काय म्हणतात साम दाम दंड. नाही, आता पुण्याची जी आता लोकसभा आहे, निवडणुका जाहीर होती, यामध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार सुद्धा नवीनच असणार आहे, कारण की बापट साहेब नसल्यामुळे ते एक काय म्हणतात त्याला एक स्ट्रॉंग एक त्यांना थोडंफार वलय होतं त्याच्यामुळं, परंतु आता ते नाही आहे. त्यामुळं काॅंग्रेस पक्षाला म्हणजे हे सगळं पार्श्वभूमी जर लक्षात घेतली, भाजपच्या विरोधातलं वातावरण असेल किंवा राज्य सरकार राज्यातलं वातावरण असेल आणि पुण्यातलं वातावरण, हे सगळं बघता आज काॅंग्रेस पक्षाची स्ट्रॅटेजी ह्या इलेक्शनच्या दृष्टीने काय असणार?
नाही, काॅंग्रेस पक्षाचा जो कोणी उमेदवार येईल त्याला भक्कमपणे इंडिया आघाडीचा पाठिंबा आहे, हे लक्षात घ्या पहिली गोष्ट.
ओके, हां,
म्हणजे इथे राष्ट्रवादी काॅंग्रेस पवार साहेबांचा असेल किंवा शिवसेना असेल उद्धव ठाकरेंची, आप पक्ष असेल किंवा वेगवेगळे मार्क्सवादी मार्क्सवादी कम्यु मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे, भारतीय कम्युनिस्ट पार्टी आहे, वेगवेगळे सिव्हिल सोसायटीचे युक्रांसारखे मेंबर आहे, ज्या त्या ठिकाणी समाजवादी पक्ष आहे, ह्यांची शहरामध्ये थोडी का होईना प्रत्येक ठिकाणी ताकद आहे.
वंचित आता थोडाफार येतोय का नाही पण आहे, नक्कीच आहे. हो, पॉकेट्स आहेत त्यांचे.
छोट्या छोट्या गट गटांची गटांची ताकद आहे आणि एक वातावरण निर्माण झालं की मग लोक देखील त्या ठिकाणी त्याच्या मागे येतात. ते वातावरण निर्माण झालेलं आहे असं माझं मत आहे.
हो, कारण कालच वंचितची पुण्यामध्ये सभा झाली आणि त्यालाही चांगली गर्दी होती आणि सगळेजणच आपापल्या परीने प्रयत्न करतायत.
मोठी सभा
आणि जेव्हा इंडिया म्हणून तुम्ही एकत्र लढाल तर भारत आता पुण्यातला साधारणतः तुम्ही कितपत यश बघताय, म्हणजे कितीने पुढे जाऊ शकता किंवा कशा पद्धतीने पुढे जाऊ शकता मतदारसंघाच्या हिशोबाने? का आता शिवाजीनगरचं तुमच्याकडे जबाबदारी आलेली आहे तर त्या त्या अनुषंगाने.
बघा, दोन हजार एकोणीसच्या लोकसभेनंतर दोन हजार एकोणीसची विधानसभा झाली.
बरोबर.
त्या विधानसभेमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष एकत्र लढला.
हम्म.
त्या काळामध्ये आमच्या शिवाजीनगर आणि कॅन्टोन्मेंटचे तीन चार चार पाच पाच हजारांनी उमेदवार पडले.
हां.
वडगाव शेरीला आघाडीचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून आला.
हम्म.
आता कसबेमध्ये काॅंग्रेसचा उमेदवार निवडून आला.
निवडून आलं, बरोबर आहे.
ह्या पार्श्वभूमीवर एक राष्ट्रवादीचा फॅक्शन जरी गेला असेल तर ओरिजिनल शिवसेना ही पुन्हा काॅंग्रेसबरोबर आता किंवा इंडिया फ्रंटमध्ये येणार आहे. त्यामुळे तीन लाख मतं ही जनरली काॅंग्रेस राष्ट्रवादीची pune शहरामध्ये पुरोगामी विचार करणारी आहे.
आहेत. हो
प्लस हे जे ॲडिशन्स आहेत, मला असं वाटतं की ह्यावेळची सीट ही नक्की काॅंग्रेस आहे.
मित्रांनो, निवडणुका म्हणल्या की प्रत्येकाचे आपले ताळेबंद असतात, आपल्या आपल्या योजना असतात, आपल्या आपल्या उद्दिष्ट असतात आणि एक आपले विचारसरणी असते. परंतु जसं अभयजींनी सांगितलं की देशामध्ये जरी भारतीय जनता पक्ष चारशे प्लसचा नारा देत असेल तरी ते दोनशे अडीचशेच्या पुढे जाय जाणार नाहीत, कारण की सगळं परिस्थिती त्यांनी आता जे काय त्यातले घटक आहेत ते सांगितलेले आहेत. पुण्यातली परिस्थिती बघता पुण्यामध्ये कसबा पेठ जिंकल्यानंतर एक नवीन चैतन्य काॅंग्रेस, राष्ट्रवादी म्हणजे पवार साहेबांचा गट आणि उद्धव साहेबांचा शिवसेना गट प्लस त्यांच्या ॲडिशनल जे बाकीचे पक्ष आहेत, त्यामुळं कसबा पेठ निवडणुकीने जो एक स्फूर्ती मिळालेली आहे असं, त्यामुळं pune शहर पुन्हा एकदा आपल्या ताब्यात जिंकण्यासाठी हे सगळ्यांचा निर्धार केलेला आहे. अभय छाजेडांसारखे अनुभवी या रेसमध्ये आहेत. तिकीट आता कोणाला मिळणार, तीन चार जण इच्छुक आहेत, त्यात कोणाला तिकीट देणार हे हायकमांड ठरवेल. परंतु म्हणजे आता यांच्या यांनी सांगितलं की ज्या कोणाला उमेदवारी मिळेल आम्ही प्रयत्न तो तिकीट मिळूपर्यंत सगळेजण करणार, पण तिकीट मिळाल्यानंतर ज्याला तिकीट मिळणार त्याच्या पाठीशी इंडिया आघाडी संपूर्ण जोरात प्रयत्न करणार आणि त्याच्यामुळं विजयाची अपेक्षा तुम्हाला आहे. चॅनलच्या माध्यमातून तुम्ही काय सांगू शकाल आपल्या मतदारांना?
एक मुद्दा एक मुद्दा जशी कसब्याची निवडणूक लोकांनी हातामध्ये घेतलेली होती, लोकांनी का हातामध्ये घेतली की वेगवेगळ्या प्रकारचे अन्याय त्यांच्यावर भारतीय जनता पक्षाच्या काळामध्ये झाले आणि डोळ्यांनी देखील न पाहण्यासारखं, कानाने न ऐकण्यासारखं, बुद्धीला न पटण्यासारख्या घटना देशामध्ये घडतात ते.
ओके,
आणि म्हणून आजही लोक ही निवडणूक हातामध्ये घेतील आणि भारतीय जनता पक्षाला त्यांचं घर घरी पाठवतील अशी आमची अपेक्षा.
अपेक्षा आहे. धन्यवाद आणि तुम्हाला शुभेच्छा. तिकीट मिळालं, आपल्याला तिकीट मिळावं अशी आम्ही इच्छा करतो, कारण गेले पंचवीस तीस वर्ष तुम्ही पुण्याच्या राजकारणामध्ये आहात, त्यामुळे पुण्याचा विकास आणि त्याच्याबद्दलचे प्रश्न हे तुम्हाला सगळे माहिती आहेत. आपण पुन्हा वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये भेटत राहू. आता इलेक्शनच्या काळामध्ये आणखीन आपल्याशी चर्चा करूयात, तुमच्याकडनं मत जाणून घेऊयात. तोपर्यंत धन्यवाद.
Thank you.
Thank you.